नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे नाना आणि डंकीने आता गणपतीची मूर्ती घेतलेली असते, पण तरी अजून राया मंजिरीचा काही पत्ता नसतो आणि नाना आणि डंकी दोघांच्याही हाताला मार लागल्यामुळे दोघांनाही मूर्ती काही उचलता येत नसते. तेव्हा डंकी म्हणू लागतो, नाना अजून रायभाऊ आला नाही, आता तो आल्याशिवाय आपण काही मूर्तीला घरी घेऊन जाऊ पण शकत नाही. आता सगळे लोक मूर्तीची स्थापना करण्यासाठी वाजत गाजत मूर्त्या घेऊन निघालेले असतात. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो ना, हा पोरगा कुठे राहिला काय माहिती, अजून कसा आला नाही, किती उशीर झालाय, आपल्याला बाप्पाला घरी न्यायचंय. तेवढ्यात लगेच आता शशिकला आणि घोरपडे तिकडे येतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए म्हाताऱ्या, अरे एवढं लागलंय तुझ्या हाताला तरी पण तुझी गुरमी काय उतरत नाही, आता काय तुला घेऊन जाता येणार आहे हा बाप्पा, या वयात झेपणार आहे का तुला हे सगळं? तेव्हा लगेच नाना म्हणू लागते, शशिकला तू कशाला आली इकडे, मला तुझ्या सहानुभूतीची गरज नाही आहे, निघ इकडनं. तेव्हा लगेच आता घोरपडे हसतच म्हणू लागतो, गरज आहे, सहानुभूतीची गरज आहे, कारण नाना तुमचं वय बघा, त्यामुळे सहानुभूती तर लागेलच तुम्हाला. तेव्हा नाना म्हणू लागते, या बाईची सहानुभूती मदत मला नको या, त्यामुळे तुम्ही निघा इकडनं. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, म्हाताऱ्या जास्त उडू नको, हे बघ हात मोडलाय तुझा, अरे गळ्यात पडलाय तुझा हात तुझ्या, कसा उचलणार आहे तू बाप्पा, आता बहुतेक मलाच उचलावा लागेल. त्याच वेळेस आता लगेच नाना म्हणू लागते, ए शशिकला, बाप्पाच्या मूर्तीपासून दूर राहायचं, अजिबात जवळ यायचं नाही, मी बाप्पाची मूर्ती घेऊन जायला समर्थ आहे, हो मागे. तेव्हा जय म्हणू लागतो, हो नाना तुमच्या हाताला एवढा मार लागलाय, शशिकला काकू अगदी बरोबर बोलतायत, ह्या वयात तुम्हाला झेपणार थोडंच आहे, अहो बघा ना कोणी उडवलं तुम्हाला, धपकन खाली पडले, हात मोडला, तुमच्याकडे बघायला तर कोणीच नाही आहे, बघा की कशी हाल झाले तुमचे. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो ना, तरी हा म्हातारा एवढा उडतोय, याला कोणी बघत सुद्धा नाही आणि विचारत सुद्धा नाही, त्यामुळे हा काय यंदा मूर्ती घेऊन जाऊ शकत नाही. तेवढ्यात लगेच आता तिकडनं राया आणि मंजुरी येतात. तेव्हा राया म्हणू लागते, शशिकला काकू काय बोलतेस तू? तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगदी बरोबर बोलते, माझे जे हाल केले ना त्यामुळेच देवाने ही परतफेड केली, म्हणून तर या म्हाताऱ्याला लागलंय ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, काकू कावळ्याच्या शापाने कधी बी गाय मरत नाही हं, त्यामुळे गप बसायचं आणि मुकाट्याने इकडनं निघायचं, तुमचं इकडे काय बी काम नाही आहे. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, राया अरे चल पटकन, नको या लोकांच्या तोंडाला लागू. तेव्हा मंजिरी लागते, नाना तुम्ही ठीक आहात ना, किती लागले तुम्हाला? तेव्हा नाना म्हणू लागतात, काही नाही, मी अगदी व्यवस्थित आहे. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, माझ्याशी वाईट वागलात ना तुम्ही, त्यामुळे तुमचं कधीही चांगलं होणार नाही. तेव्हा राया लागते, काकू या घरात बाप्पाचं आगमन होणार आहे, त्यामुळे इथून पुढे या घरात समद काही चांगलंच होणार आहे. आणि आता तर शुभ कार्याचे दिवस सुरू झालेत ना, एकदा का गणपती घरी आला की मग माझा साखरपुडा बी होणार आहे, त्यामुळे सगळं काही शुभच होणार आहे या घरात. आता मात्र मंजिरी शांतपणे रायाकडे बघत असते. त्याच वेळेस लगेच जय आणि शशिकलाला धक्काच बसतो, काय मंजिरी आणि रायाचा साखरपुडा? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, राया काय बोलतोयस, ही अवदसा तुझ्या बरोबर साखरपुडा करणार आहे का? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही काकू, माझा साखरपुडा मिस फायर बरोबर नाही तर दुसऱ्याच पोरीबरोबर आहे, माझं दुसऱ्या पोरीबरोबर लगीन ठरलंय, त्यामुळे तुम्हाला ना फुकटात आमंत्रण देतो, दोघांनी बी यायचं बरं का साखरपुड्याला. आणि शशिकला काकू तू तर आहेर वगैरे नाही आणला ना तरी चालेल, पण फुकटचं जेवून जा आणि आनंद साजरा करा. आता मात्र शशिकलाला खूपच राग येतो. त्याच वेळेस लगेच राया लागतो, डंक्या नाना तुम्ही ठीक आहात ना, तुम्हाला जास्त काही लागलं नाही ना, पण हे सगळं कसं झालं? तेव्हा डंकी म्हणू लागतो, रायभाऊ काय माहिती, मागून कोणीतरी जोरात आला आणि धडक मारून निघून गेला आणि आम्ही पडलो आणि हे असं लागलंय बघ. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतो, राया ते सगळं सोडून दे, कोण होता कोण नाही ते जाऊ दे मरू दे, आपल्याला एवढं लागलं नाही ना, तो विषय बंद करा आणि आधी बाप्पाची मूर्ती घ्या बरं, चला पटकन उशीर झालाय आधीच. आता लगेच राया म्हणू लागतो, हो हो नाना चालेल, असे म्हणून राया लगेच मूर्ती उचलणार. तेच शशिकला म्हणू लागते, राया तू थांब, तू कोण रे मध्ये येणारा, हे बघ ही मूर्ती आमच्या घरात न्यायची, त्यामुळे तुझा काही अधिकार नाही आहे मूर्तीला उचलायचा. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, शशिकला उगाच काही बोलू नको, राया माझा मुलगा आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो सख्खा मुलगा आहे तो. तेव्हा नाना म्हणू लागतात, सख्खा जरी नसला ना मानलेला मुलगा आहे तो माझा, त्यामुळे रायाच मूर्ती उचलणार. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मानलेला आहे तो, सख्खा नाही आहे, त्यामुळे आमच्या घराशी याचा काहीही संबंध येत नाही, त्यामुळे राया तू मूर्ती उचलू शकतच नाही. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, मग तर आता ही मूर्ती मलाच उचलावी लागेल, नाहीतर खंड पडेल गणपती बाप्पा बसवायला. तेव्हा नाना म्हणू लागते, ते शशिकला मला तुझी गरज नाही सांगितलं ना. तेव्हा जय म्हणू लागतो, हो नाना मग मी मदत करू का, मी हेल्प करतो ना. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, गरज नाही आहे. तेव्हा जय आणि शशिकला म्हणू लागतात, अरे बापरे, मग नाना तुम्ही या मोडक्या हाताने मूर्ती उचलणार आहात का? त्यावर लगेच नाना म्हणू लागतात, हो उचलेल मी, तेवढं समर्थ आहे माझ्यात हा. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो मग म्हाताऱ्या उचलून दाखव. आता नाना लगेच आपल्या हातांनी मूर्ती उचलण्याचा प्रयत्न करू लागतात, पण नानांना काही त्या हात मोडल्यामुळे मूर्ती उचलता येत नाही. तेव्हा लगेच शशिकला हसू लागते आणि लागते, म्हाताऱ्या तुला जमणारच नाही, चल हो मागे, मी या घरची मुख्य आहे, त्यामुळे मीच मूर्ती उचलणार. तेव्हा नाना म्हणू लागतात, थांब शशिकला, तुला मी या मूर्तीजवळ सुद्धा येऊ देणार नाही, दूर राहायचं, तुझी सावलीसुद्धा नको आहे आम्हाला या घरावर आणि या मूर्तीवर सुद्धा. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, गप्प बाई, सांगितलं ना हा मान माझाच आहे. आता लगेच मंजिरी समोर येते आणि म्हणू लागते, बाद झालं काकू, एक मिनिट थांब.
अजून मंजिरी आहे या घरात बरं का, लक्षात ठेव. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मंजिरी शुभ कार्य दे, तू विसरलीस का? शुभ कार्याच्या वेळेस तू काहीही करू शकत नाही. ओ नाना, विसरलास का तुमची ही पोरगी अवदस आहे म्हणून? तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, काकू उगाच काहीही बोलू नको, मी बाप्पाची मूर्ती उचलणार. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मंजिरी वेड लागले का तुला, नाही उचलू शकत तू. तेव्हा राया म्हणू लागते, काकू अगं अख्ख्या घराची जबाबदारी एक मुलगी म्हणून ती पेलू शकते, मग एक बाप्पाची मूर्ती पेलता येत नाही का तिला? अगं तू असं म्हणते काकू, एका लेकराने आपल्या आईपासून दूर राहायचं, पण ते जमणार नाही. बाप्पाला आपली सगळी लेकरं सारखीच असतात, त्यामुळे मिस फायरच मूर्ती उचलणार. आता लगेच नाना म्हणू लागतात, हो मंजिरी चल पटकन. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हे असं वागून ना खूप मोठी चूक करताय तुम्ही, महागात पडेल तुमच्या घराला, महागात पडेल हा. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, शशिकला काकू सांगितलं ना इथून पुढे आमच्या घरात समजा काही चांगलंच होणार आहे, कारण त्या घरातली कीड बाहेर गेली ना तू. आता मात्र शशिकलाला खूपच राग येतो. त्याच वेळेस मंजिरी आता आपल्या हाताने ती मूर्ती पाटावरती ठेवते, त्या मूर्तीचं औक्षण करते, नारळ फोडते. सगळेजण आता गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष करू लागतात. आणि आता हसतच राया घोरपडे आणि शशिकलाकडे बघतच आता जयघोष करत मूर्ती घेऊन सगळे निघालेले असतात. आता मंजिरी इकडे आपल्या घरी मूर्ती घेऊन आलेली असते. राया, डंकी, नाना सगळे खूप खुश असतात. रुजिदा ही आता इकडे घरी वाटच बघत असते. आता मंजिरी येताच लगेच मंजिरीचे पाय धुवून आता गणपती बाप्पाचं औक्षण केलं जातं. आता मंजिरी लगेच बाप्पाची मूर्ती बाप्पाच्या जागेवरती स्थापन करते. त्याच वेळेस आता लगेच सगळेजण खूपच खुश असतात. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, राया अरे गणपती बाप्पाचं आगमन झालंय आता, पण उद्याचं काय? अरे तुला फोटो पाठवले होते ना, म्हणजे तुझ्या बायकोने सांगितलंय ना फोटो पाठव म्हणून गणपती बाप्पाचं आगमन झाल्यानंतर. अरे मग काढ की फोटो. तेव्हा राया म्हणू लागतो, हो रुजिदा तू अगदी बरोबर बोलते, मला फोटो काढावे लागतील, नाहीतर उगाच बिचारी रुसायची परत. तेव्हा लगेच आता नाना रुजिदा हसू लागतात. मंजिरीला मात्र राग येतो. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, पण बाप्पाचं आगमन एक नंबर भारी झाला. तेव्हा मंजिरी लागते, राया खरं तर मला तुला thank you म्हणायचं आहे. तेव्हा राया लागतो, का गं मिस फायर, का thank you म्हणायचं आहे? तेव्हा मंजिरी लागते, कारण शशिकला काकू आज जे काही वागली ते खरंच खूप चुकीचं होतं, पण राया त्यावेळेस तू आमची साथ दिली, तू मला मूर्ती उचलायचा मान दिला, एक मुलगी असूनही हा मान मला दिला राया तू, त्यामुळे खरंच तुला खूप खूप thank you. तेव्हा राया लागतो, मिस फायर मुलगा मुलगी असा काही भेदभाव नसतो गं, बाप्पा सगळ्यांसाठी समानच असतो, त्यामुळे उगाच मुलगा आहे मुलगी असा भेदभाव करायचा नसतो, हो की ना नाही नाना?
मी अगदी बरोबर बोलतोय ना? तेव्हा नाना म्हणू लागतात, हो, मुलगा मुलगी या दोघांमध्ये कधीही भेदभाव करायचा नाही, ते समानच असतात. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, आता झालंय ना सगळं, मग राया काढ की फोटो, अरे आवर पटकन. तेव्हा राया म्हणू लागतो, हो काढतो काढतो, उगाच ती बिचारी रुसायच्या आधी मला फोटो पाठवावे लागतील, एकतर मुलींचा रुसवा काढता येत नाही मला. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, नाही या राया, आता तुला रुसवा काढणं शिकावं लागेल. आजपर्यंत ठीक होतं, पण आता उद्या बायको येईल, बायको रुसल्यानंतर तिचा रुसवा काढायला शिकलं पाहिजे ना तू. तेव्हा लगेच आता राया लागतो, हो शिकतो शिकतो. त्याच वेळेस राया लगेच गणपती बाप्पाचे फोटो काढतो. मंजिरी मात्र रागानेच रायाकडे बघत असते. त्याच वेळेस राया लागतो, बरं बरं मी आलोच हा, फोटो पाठवतो आणि एक फोन करून येतो. त्याच वेळेस राया निघालेलं असतानाच रुजिदा म्हणू लागते, राया अरे काय हे सगळं, कालपासनं बघते नुसत्या फोनवरती बोलत असतो, अरे उद्या साखरपुडा होणार आहे ना, जरा धीर धर. तेव्हा नाना म्हणू लागतात, रुजिदा अगं कशाला चिडवते त्याला, नवीन नवीन आहे ना आता, प्रेम कसं त्याचं, म्हणून थोडंसं बोलतो बायकोशी, बोलू दे की. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, नाना पण मी हक्काची बहीण आहे त्याची, मग मी चिडू शकते की त्याला. तेव्हा राम लागतो, हो रुजिदा तेवढा अधिकार आहे बरं का, तू माझी बहीण आहे ना, मग त्या अधिकाराने तुम्हाला चिडू शकते, पण मी आलोच हा एक फोन करून. असे म्हणून राया लगेच इकडे बाजूला येतो. आता मंजिरीला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आता राया बाजूला येतो आणि म्हणू लागतो, चला पटकन, मी ना आता एक फोन करून घेतो, म्हणजे कसं फोटो पाठवल्यानंतर ती बिचारी पण खुश होईल. असे म्हणून राया लगेच आपल्या खिशातनं मोबाईल काढतो. त्याच वेळेस त्याला डिफिकल्टचा फोन येतो. तेव्हा राया म्हणू लागतो, डिफिकल्ट कशाला फोन करतोय आता, काय झालंय? तेव्हा लगेच आता राया पटकन फोन उचलतो आणि म्हणू लागतो, डिफिकल्ट बोल, काय झालंय? तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, राय भाऊ अरे ते औषध भेटले बरं का. तेव्हा राया म्हणू लागतो, खरंच? मग तू लगेच जा हॉस्पिटलमध्ये आणि काय होतंय मला कळव बरं का. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, हो राय भाऊ तू नको टेन्शन घेऊ, मी सगळं काही बघतो तिकडे. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ डिफिकल्ट, तो माणूस आपल्या घरच्यासारखा आहे, त्याच्या घरच्यांचा पत्ता नाही आहे, त्यामुळे त्याची जास्तीत जास्त काळजी आपल्यालाच घ्यावी लागणार आहे, तो ठीक व्हायला पाहिजे हां. तेव्हा राया म्हणू लागतो, म्हणून तुला जास्त कसरत घ्यावी लागणार आहे टिपिकल. त्यावर डिपिकल म्हणू लागतो, राय भाऊ तू टेन्शन घेऊ नको, मी त्या व्यक्तीची अगदी व्यवस्थित काळजी घेतो, चल निघतो मी. असे म्हणून डिपिकल फोन बंद करून औषध घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस आता डिपिकल आणि रायाचे सगळं बोलणं शशिकला आणि घोरपडेने ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, काय भानगड आहे शशिकला ही, हा डिफिकल आणि राया नेमकं एवढी काळजी कुणाची घेत आहेत, असं कोण आहे हॉस्पिटलमध्ये? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो ना, मलाही तेच जाणून घ्यायचं आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, पण शशिकला आपल्याला साखरपुड्याच्या आधी हे जाणून घ्यावं लागेल हा.
नेमकं या रायाचं काय चालू आहे, कुणाला वाचवायला चाललाय हा राया? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते हो. त्यावर जय म्हणू लागतो मग चल की हॉस्पिटलला जाऊन बघूया. तेव्हा शशिकला म्हणू लागते दोघांनी कशाला जायचंय, एक जण काफी या कामासाठी, आणि तसंही मला इकडे जाऊन शोधाशोध करायची. हा राया त्या अवदसेला सोडून नेमकं कोणत्या पोरीबरोबर साखरपुडा करतोय ना हे बघावंच लागेल, त्यामुळे तू जा हॉस्पिटलला. असे म्हणतच आता लगेच इकडे डिफिकल्टचा पाठलाग करत जय हॉस्पिटलमध्ये पोचलेला असतो. आता मात्र लगेच डिफिकल आतमध्ये जाताच तिथे काउंटरवरती जी मुलगी असते त्या मुलीला आता जय विचारू लागतो, हा डिफिकल एवढी धावपळ करतोय ती नेमकं कोणासाठी सांगाल का मला? तेव्हा लगेच आता ती काउंटरवरची मुलगी सांगू लागते, अहो रायाभाऊने एक पेशंट आणलं ना, त्याचं कोणीच नाही म्हणून त्याला ठीक करण्यासाठी ही सगळी धावपळ चालू आहे. तेव्हा जय म्हणू लागतो हो पण असं कोण पेशंट आहे आणि काय झालं आहे त्याला? तेव्हा लगेच ती मुलगी म्हणू लागते त्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे, खूपच सिरियस होतं ते पेशंट, म्हणूनच रायाभाऊ डिफिकल एवढी धावपळ करतायत आणि त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतायत. तेव्हा लगेच जय मनाशीच म्हणू लागतो ॲक्सिडेंट, नेमका ॲक्सिडेंटच झाला आहे ना या व्यक्तीचा, का काय झालं आहे, कुठे झाला ॲक्सिडेंट तुम्ही सांगू शकता का? तेव्हा ती मुलगी म्हणू लागते ॲक्सिडेंट पंढरपूर चौकातच झाला आहे, ते गणपतीचे स्टॉल नाही लागत का तिकडेच. तेव्हा जय म्हणू लागतो नाही नाही नक्कीच काहीतरी गडबड झाली, हा खरंच ॲक्सिडेंट आहे का दुसराच काहीतरी घोळ आहे, मला शोधून काढावंच लागेल. असे म्हणून जय तिकडनं निघालेला असतो. तर इकडे आता मंजिरी देवासमोर हात जोडून उभी असते, ती रायाची वाट बघत असते, कारण इकडे गुरुजी आलेले असतात. गुरुजींनी पूजेला सुरुवात केलेली असते. गुरुजी सांगितल्याप्रमाणे नानांनी आता विधिवत सगळी पूजा केलेली असते. गणपती बाप्पाचं आगमन झालेलं असतं, सगळे आजूबाजूचे लोकही जमा झालेले असतात. तेव्हा मंजिरी मात्र सारखी डोकावून रायाची वाट बघत असते, किती वेळ झाला आहे, गुरुजींनी पाच पूजाही पूर्ण केली तरी या रायाचा पत्ता नाही, एवढा कसा फोनवर बोलण्यात बिझी झाला ना तेच कळत नाही. तेवढ्यात लगेच गुरुजी म्हणू लागतात चला आता आपली पूजा संपन्न झाली आहे, आपण आरती करून घेऊया. आता लगेच नाना इथे आरती ओवाळू लागतात. आता इथे आरती सुरू झालेली असते, पण तरीही राया कुठे दिसत नाही. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते हा राया येतो की नाही, इकडे आरतीला सुरुवात पण झाली, याचं ना बाप्पाकडे लक्षच नाही. तेवढ्यात राया येतो आणि लगेच आता आरती म्हणायला सुरुवात करतात. आता इथे आरती चालू असतानाच राया सगळीकडे असा मोबाईल फिरवून व्हिडिओ काढत असतो, हसत असतो. तेव्हा मंजिरी हळूच आता आरती चालू असतानाच रुजिदाला म्हणू लागते, रुजू अगं रायाला तू व्हिडिओ काढायला लावलाय का आरती चालू असताना? तेव्हा रुजिदा म्हणू लागते नाही गं मंजिरी, अगं हा व्हिडिओ नाही आहे, अगं त्याच्या बायकोचा व्हिडिओ कॉल आलाय, तिला दाखवतोय आपल्या घरातलं सगळं हे दृश्य, गणपती बाप्पाचं कसं आगमन झालंय, कशी सजावट काय सगळं दाखवतोय. आता मात्र मंजिरीला धक्का बसतो, राया एवढा कसा प्रेमात पडला याच्या बायकोच्या.
तेव्हा लगेच आता रुचिता म्हणू लागते, बघ ना गं किती प्रेम आहे ना, दोघं खरंच किती गोड आहे. बघ अजून तर लग्न व्हायचंय, आजच अशी परिस्थिती आहे तर लग्न झाल्यानंतर एकमेकांपासून दूर राहतील की नाही हा प्रश्न पडलाय मला. आणि त्यातल्या त्यात उद्या ती मुलगी तर त्याला भेटायला इकडे येणार आहे, तेवढं तरी बरं आहे, नाहीतर हा राया काय करून बसला असताना सांगताच आलं नसतं. असे म्हणताच मंजिरी मनाशीच म्हणू लागते, एवढं कसं प्रेम होतू चाललंय या रायाचं दोन दिवसात. आता मंजिरीला मात्र राग आलेला असतो. तर इकडे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मंजिरी रायाला म्हणत असते, राया अरे तू खरंच हा साखरपुडा करतोय? मंजिरीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर, तुला काय झालंय, तुझा का असा चेहरा पडलाय? कारण मिस फायर माझं खरंच त्या मुलीवरती प्रेम आहे आणि तसंही या रायाचा तुला त्रास होतच होता ना, सारखा हा राया तुझा मागे मागे करायचा, त्यामुळे बरं झालं तुझ्यासाठी लग्नाचा विषय संपलाय ना, मग माझ्या बाजूने आता विषय संपलाय, त्यामुळे मिस फायर आता तर तुला काय बी टेन्शन राहिलं नाही. मंजिरीच्या डोळ्यातनं मात्र पाणी येत असतं. राया तिच्याकडे एकटक बघत असतो. तर इकडे आता घोरपडे हॉस्पिटलमध्ये पोहोचले असतो. डॉक्टरांचा वेश करून आता मंजिरीच्या भावापर्यंत घोरपडे पोहोचलेला असतो. तेव्हा लगेच आता त्याचं सलाईन ते ऑक्सिजन वगैरे सगळं काही घोरपडे काढून टाकतो आणि लागतो, भावा तुला संपवावंच लागेल, कारण रायाला जर संपायचं असेल तर आधी तुला संपावं लागेल, त्यामुळे तुझा खेळ खलास. असे म्हणून आता घोरपडे मंजिरीच्या दादाला मारणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.